माझे नमन अंबिके तुळजा भवानीला, भगवान बाबाला, वामन भाऊला. सुपे सावरगाव बीड जिल्ह्यात, पाटोदा तालुक्यात बाल्या घाटाला.
घाटाला, बाल्या घाटाला.
घाटाला, बाल्या घाटाला.
घाटाला, बाल्या घाटाला.
गहिनीनाथाची मूर्त काशीचे तीर्थ सीन पणाला, सीन पणाला. गहिनीनाथाची मूर्त काशीचे तीर्थ सीन पणाला, सीन पणाला. मणिगावचे केशव पाटीला,
रघुवीरा.
मणिगावचे केशव पाटीला,
रघुवीरा.
एक मुलगी होती नवजना,
रघुवीरा.
एक मुलगी होती नवजना,
रघुवीरा.
अवती का शोभे नावाला,
रघुवीरा.
अवती का शोभे नावाला,
रघुवीरा.
अवती काशी लग्न लावले दिली पाटलाला.
अरे
झाला बाबाचा जन्म लाईट सावरगावाला.
माझ्या रामा, सावळे रामा, अव धीरे धीरे हो धीरे.
अरे झाला बाबाचा जन्म लाईट सावरगावाला.
माझ्या रामा, सावळे रामा, अव धीरे धीरे हो धीरे.
अरे सकाळच्या पारी जाऊ घालती. अरे भगवान बाबाला, भगवान बाबाला. ए, पाणी रांजण लागले वायाला
माझ्या रामा, सावळे रामा, अव धीरे धीरे हो धीरे.
अरे.
आणले पाणी रांजण लागले वायाला माझ्या रामा
सावळे रामा अव धीरे धीरे हो धीरे नाव धीरे.
अरे भट्ट ब्राह्मण बोलून घेतले. अरे बाबाच्या वाड्याला, बाबाच्या वाड्याला. अरे बाजी देवर नावे शोभे गुरु भगवान बाबा लहान माझ्या
रामा सावळे रामा अव धीरे धीरे हो धीरे नाव धीरे.
अरे बाजी देवर नाव शोभे गुरु भगवान बाबा लहान माझ्या रामा
सावळे रामा अव धीरे धीरे हो धीरे नाव धीरे.
अरे झालं बाबाचे शिक्षण बाबा आणि गेले वरानाला, गेले वरानाला. अरे आम्ही रे पहिला चमत्कार राणामध्ये गेला
माझ्या रामा सावळे रामा अव धीरे धीरे हो धीरे नाव धीरे.
अरे आम्ही रे पहिला चमत्कार राणामध्ये गेला
माझ्या रामा सावळे रामा अव धीरे धीरे हो धीरे नाव धीरे.
अरे सवंगड्याने हात धरिला, अरे हात रे धरिला, हात रे धरिला. अरे दगडा खालून रे गरम भाकर दिला भावाला
माझ्या रामा
अव
धीरे धीरे हो धीरे नाव धीरे.
अरे दगडा खालून रे गरम भाकर दिला भावाला
माझ्या रामा सावळे रामा अव धीरे धीरे हो धीरे नाव धीरे.
अरे आषाढी एकादशी दिंड्या आणि माझ्या पंढरीला, माझी पंढरीला. अरे लहान बाजी चालून गेले
पंढरपुरीला माझ्या रामा सावळे रामा अव धीरे धीरे हो
अरे लहाना वाटे चालून गेले
लहान माझ्या रामा, सावळे रामा, अवधीर धीर हो
अरे लहाना वारे चालून गेले. अरे पंढरपुराला, पंढरपुराला. ए डोळे भरून पाहिलं मंडळी पांडुरंगा.
माझ्या रामा, सावळे रामा, अवधीर धीर हो.
अरे डोळे भरून पाहिलं मंडळी पांडुरंगा.
लहान माझ्या रामा, सावळे रामा, अवधीर धीर हो.
अरे तिथे भवन बाबाने आम्हाला. अरे मालकरी केला, मालकरी केला. अरे झाले बाबाचे दर्शन, बाबा आले रे गावाला.
रामा, सावळे रामा, अवधीर धीर हो.
अरे झाले बाबाचे दर्शन, बाबा
आले गावाला. माझ्या रामा, सावळे रामा, अवधीर धीर हो.
अरे बाबा जाऊन रे बसले मंडळी. अरे माती मंदिराला, माती मंदिराला. अरे गावकऱ्यांनी दिली वार्ता तुभाजी बाबा.
लहान माझ्या रामा, सावळे रामा, अवधीर धीर हो.
अरे गावकऱ्यांनी दिली वार्ता मग तुभाजी पाटलाला.
रामा, सावळे रामा, अवधीर धीर हो.
अरे धावत पळत गेले मंडळी. अरे माती मंदिराला, माती मंदिराला. अरे जाऊन शाने बोलू लागले लहान बाजी.
लहान माझ्या रामा, सावळे रामा, अवधीर धीर हो.
अरे पाहून शाने बोलू लागले, लहान बाई, लहान
माझ्या रामा, सावळे रामा, आवडी धीरे हो धीरे, आवडी.
आणि तुबाजी पाटील बोलतात, बाळ, एवढे दिवस कुठे गेलता? लहानशा आबानं सांगितलं, बाबा, मी पंढरपूरला गेलतो. तुबाजी पाटलानं सांगितलं, बाळ, आता घरी चल.
बाबा, मी घरी येणार नाही.
आबानं सांगितलं, बाबा, मी घरी येणार नाही. मी घरी येणार नाही बाबा. सर्वांनी पवित्र तुळशीच्या माळी घातल्याशिवाय मी घरी येणार नाही. आणि लहानशा आबाचं प्रेम पाहून सर्वांनी पवित्र तुळशीच्या माळी घातल्या आणि लहानसा आबा घरी गेला. काही कालांतराने गावामध्ये काही भिक्षा घेणारे महाराज आलते. लहानशा आबानं पाहिला आणि आपल्या वडिलाला जाऊन सांगितलं, बाबा, मला असा गुरुमंत्र घ्यावा असं वाटतं.
असं का?
तुबाजी पाटलानं सांगितलं, बाळ, आपले वंश परंपरेचे गुरु महाराज नारायणगडावर असतात.
बरोबर.
माणिक बाबा, त्यांच्याकडून गुरुमंत्र घेतो.
बर.
आणि तुबाजी पाटलानं लहानशा आबाला हाताला धरलं. अरे आबाला रे घेऊन गेलं ते नारायणगडाला याला. अरे नारायणगडाला वंदिले
बाबाच्या चरणाला रे. अरे रामा, रामा, रामा माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे,
अरे नारायणगडाला वंदिले बाबाच्या चरणाला हो रे.
अरे रामा, रामा, रामा माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे.
आणि माणिक बाबाने विचारलं पाटलाला, पाटील, आज गडावर कसं येणं झालं? पाटलानं सांगितलं, बाबा, हा लहानसा आमचा आबा, याला गुरुमंत्र द्यावा अशी इच्छा झाली म्हणून तुमच्याकडे घेऊन आलो.
हा. बर.
याला गुरुमंत्र द्या. माणिक बाबांना सांगितलं, पाटील, कोणी उठणारी गडावर येईल, गुरुमंत्र देता येणार नाही. काही दिवस माझ्याजवळ राहू द्या, गुरुमंत्र दिल्याशिवाय राहणार नाही.
बर. काय हरकत नाही.
तुमाजी पाटलानं लहानशा आबाला माणिक बाबाजवळ ठेवलं
हा.
आणि काही काळ लोटला आणि बंकट स्वामी गडावर आले.
हा.
आणि बंकट स्वामीने लहानशा आबाकडे पाहिलं आणि विचारलं, बाबा, फार सुंदर मुलगा आहे, याची काही शिक्षणाची सोय केली का? माणिक बाबांना सांगितलं, नाही स्वामी, माझ्याकडे जेवढं आहे तेवढं दिलं, शिक्षणाची काही सोय नाही. बंकट स्वामीने सांगितलं, बाबा, काही दिवस माझ्या बरोबर पाठवा, आळंदीला नेऊन संपूर्ण शिक्षण देतो.
हा.
माणिक बाबानं लहानशा आबाला बंकट स्वामी बरोबर पाठवायचं ठरवलं. अरे आबाला रे घेऊन गेले ते आळंदी गावाला याला. अरे 11 वर्षाचं ज्ञान माझ्या आबाजी देवाला हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे ओ धीरे.
अरे 11 वर्षाचं ज्ञान माझ्या आबाजी देवाला हो रे.
अरे रामा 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 माझ्या देवा, धीर धीर हो धीरे ओ धीरे.
अरे झाले आबाचे शिक्षण बाबा देवगडाला याला. अनाया देवगडाला वंदिले बाबा जगडाला हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे ओ धीरे.
अरे देवगडाला वंदिले बाबा जगडाला हो रे.
अरे रामा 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 माझ्या देवा, धीर धीर हो धीरे ओ धीरे.
लहानसा आबा.
हा. 11 वर्षाचं शिक्षण घेतलं.
बर.
आणि नारायणगडावर आले.
हा.
संपूर्ण कला आत्मसात करून बाबांनी संपूर्ण शिक्षण घेतलं आणि नारायणगडावर आले.
हा.
आणि गुरुपौर्णिमेचा दिवस आला. हा. गुरुपौर्णिमेला गुरुमंत्र देतात. माणिक बाबांना ठरवलं, आपल्या जवळ शिष्य मंडळी आहे, त्यांना गुरुमंत्र द्यायचा.
बर.
माणिक बाबाजवळ पहिले दोन शिष्य होते.
हा.
दोन्ही शिष्य मंडळीला बोलून घेतलं आणि विचारलं, गड्या हो, तुम्हाला गुरुमंत्र घ्यावा असं वाटतं का?
हा. बघा आता, बाबा, आम्ही काय आता फुकट सेवा केली का आता?
दोन्ही शिष्यांना सांगितलं, बाबा, फार दिवसापासून तुमची सेवा केली, आम्हाला गुरुमंत्र घ्यावा असं का बरं वाटत नाही? माणिक बाबांना सांगितलं, बा,
हा.
गुरुमंत्र देणार, परंतु समोर काय आहे पहा बरं.
बरं.
दोन्ही मुलांना सांगितलं, बाबा, समोर शिखर आहे, या शिखरावरून जर उडी टाकून दाखवली ना, तर गुरुमंत्र देईल.
बरं.
दोन्ही मुलांना सांगितलं, बाबा, या शिखरावरून उडी टाकावं आणि तुम्ही गुरुमंत्र द्यावं. नको बाबा, या शिखरावरून उडी आम्ही नाही टाकीत.
काय मरायचं का?
लहानसा आबा माणिक बाबाच्या पाठीमागे उभा होता. समोर आला आणि छातीला हात लावला, बाबा,
हा.
या शिखरावरून मी उडी टाकतो.
बरं.
मला गुरुमंत्राची गरज आहे बाबा.
हा.
काही हरकत नाही बाबा. लहानशा आबाना माणिक बाबाच्या पायाला हात लावला.
हा. बरं.
अरे बाबा, चालून रे गेले मंडळी, गेले व शिखराला आला. अरे गेले व शिखराला, उडी काय टाकली व धरणीला.
अरे रामा, रामा, रामा माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे हो धीरे.
अरे गेले व शिखराला, उडी काय टाकली व धरणीला. हो रे.
अरे रामा, रामा, रामा माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे हो धीरे.
अरे काही नाही लागत माझ्या
बाजी देवाला याला.
अरे माणिक बाबाच्या अंगावरी मग राजाला हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे.
अरे माणिक बाबाच्या अंगावर मग काटा राजाला हो रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे.
आणि माणिक बाबा धावत पळत लहानशा आबाजीच्या जवळ गेले.
हा, बरोबर आहे.
आणि विचारलं, बाळ, एवढ्या उंचावरून उडी टाकलीस, तुला काही लागलं का?
हा, बरोबर आहे.
लहानशा आबानं सांगितलं, बाबा, तुमच्यासारखे गुरु महात्मे माझ्या पाठीशी असल्यावर कसं लागल?
हा, हा, बरोबर आहे.
एवढ्या लहानशा मुलाचं प्रेम पाहून
हा, हा,
माणिक बाबाचं हृदय भरून आलं.
हा, हा.
पाठीवरून हात फिरवला आणि सांगितलं, बाळ, तू आबा नाही, काहीतरी साक्षात भगवान आहेस.
बाळ,
आजपासून तुझं नाव बदलतो बाळ, तुला भगवान असं नाव ठेवतो.
बरोबर आहे.
आणि लहानशा आबाचं नाव माणिक बाबानं भगवान ठेवलं. भगवान बाबा नाव ठेवलं बाबानं.
बरोबर.
भगवान बाबा नावानं संपूर्ण महाराष्ट्र ओळखू लागला मंडळी.
खरंय.
काही काळ लोटला गेला.
हा, हा.
आणि नारायणगडाच्या गादीवरती विराजमान.
बरोबर आहे.
माणिक बाबा, माणिक बाबाला देव आज्ञा झाली.
हा.
नारायणगडाच्या गादीवर कुणाला बसावं, अशी चिंता पडली.
हा, खरंय.
संपूर्ण मंडळीने भगवान बाबाकडे हात केला.
बरं.
आणि नारायणगडाची गादी, भगवान बाबाला देण्याचं ठरलं.
हा, बरोबर आहे.
अरे नारायणगडाची रे गादी दिली मग भगवान बाबाला याला. अरे वंजाऱ्याचा साधू गडावर नांदुरेला गेला हो रे.
रामा रामा माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे.
अरे वंजाऱ्याचा साधू गडावर नांदुरेला गेला हो रे.
रामा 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 माझ्या देवा, धीर धीर हो धीरे हो धीरे.
अरे खांबलिंबर चतुर्देव विचारान केला केला.
अरे वंजाऱ्याचा साधू नाही ठेवायचा बेडाला ओ रे रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे हो धीरे.
अरे वंजाऱ्याचा साधू नाही ठेवायचा बेडाला ओ रे रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे हो धीरे.
अरे आमुद्री गिर चोरी ठेवली बाबाच्या उच्याला याला.
जय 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 हंतो.
अरे चोरी बघून रे भगवान बाबा पश्चाताप केला ओ रे रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे हो धीरे.
अरे चोरी बघून रे भगवान बाबा पश्चाताप केला ओ रे रे.
अरे रामा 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 माझ्या देवा, धीर धीर हो धीरे हो धीरे हो धीरे.
अरे लिंग कापण्यासाठी बाबा इथे पांडुरंगाला याला.
जय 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 हंतो.
अरे लिंग कापिता रक्ताचे धारुळे झाले जाग्याला ओ रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे हो धीरे.
अरे लिंग कापिता रक्ताचे धारुळे झाले जाग्याला ओ रे.
अरे रामा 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 माझ्या बाबा, धीर धीर हो धीरे हो धीरे हो धीरे.
पहा मंडळी, भगवान बाबावर, एवढ्या महान संतावर आळ घेतला लोकांनी.
बरोबर आहे.
भगवान बाबाच्या गादीवर चोळी नेऊन ठेवली. बाबानं विचार केला, आपल्याजवळ एक वस्तू आहे म्हणून लोकांनी आपल्यावर आळ घेतला. भगवान बाबानं ठरवलं आणि न शस्त्र लावता
बरोबर आहे.
बकाल डोह येथे गारगुटीनं आपलं लिंग कापून टाकलं. रक्ताचे थेंब ज्या जागेवर पडले, त्या जागेवर तुळशी उगल्या.
बरोबर आहे.
आजही पाहायला आहे पखाल डोह येथे बाबानं कुठल्या तरी झाडाचा पाला जखमेवर लावला आणि बाबा गडावर आले. एवढ्या महान संतावर आळ घेतला तरीही लोक शांत राहिले नाही. अरे गावकऱ्यांनी रे दिले पैसे सुंदर बाई आईला. अरे पैसे घेऊन रे त्या बाईनं आरोप राजा केला हो रे. अरे पैसे घेऊन रे त्या बाईने आरोप राजा केला हो रे. अरे दिला पोरगीचा लावा मंडळी आष्टीच्या कोर्टाला याला. अरे मुसलमानाचा देश होता होता राव कोर्टाला हो रे. अरे कोर्टाने रे केलं बोला रे भगवान बाबाला याला. अरे बाबा चालून गेले मंडळी आष्टीच्या कोर्टाला हो रे. अरे बाबा चालून गेले मंडळी आष्टीच्या कोर्टाला हो रे. पहा मंडळी, कोर्टाच्या नियमाप्रमाणे भगवान बाबाला बोलावणं झालं.
बरोबर आहे.
आणि भगवान बाबा आष्टीच्या कोर्टामध्ये दाखल झाले. सुंदरा नावाच्या बाईला विचारलं वकील साहेबांनी, बाई.